नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजची सुरुवात भारतातील पहिल्या विलेजमधून सुरुवात करत आहे. तर आशिष आणि आमचे सर्व मित्र पाठी आहेत. आजच्या व्हिडिओचा हिरो दादू आहे, दादू. तर सर्व तयार झालेले आहेत. तर आपण जायचं आहे माना विलेजला, भारतातील सर्वात प्रथम विलेज आहे. श्री सरस्वती ज्ञान विज्ञान धाम, महर्षी भगवान vedvyasgufa, श्री ganeshgufa असं इथे आतमध्ये आहे. हे बघा, हा गेट आहे इथून. जय महावीर घंटाकर्ण प्रवेशद्वार. मित्रांनो, हे आहे मानागावचं मार्केट. या सर्व हँडमेड स्वेटर वगैरे इथे मिळतात. आणि गल्ली बघा किती छोटीशी आहे जायला पुढे. हे बघा, असं इन्कम करतात इथे आणि मग स्वेटर वगैरे आणि टोपी बनवणार. ह्या बाजूला bheempool, सरस्वती धाम, केशवप्रयाग, ganeshgufa, व्यास गुफा. ह्यासाठीला ganeshgufa आणि व्यास गुफा आहे. आणि इकडे bheempool. तर पहिला आपण गणेश गुफासाठी जाऊया. इकडे वरती सर्वांच्या घरावरती पेंटिंग केलेलं आहे, गणपती बाप्पाचं, शंकर भगवान यांचं. आणि असं आता आपण जाऊया गणेश गुफासाठी. हे बघा, समोर आला आहे ओम श्री ganeshgufa. समोर जो गेट आहे तो. चला, आता आम्ही गणेश गुफाजवळ पोचलेलो आहोत. श्री ganeshgufa, श्री ganeshgufa. मित्रांनो, गणपती बाप्पांनी इथे बसून महाभारत लिहिलं होतं ह्या गुफेमध्ये. गुफा बघून घ्या.
हे बघा, ही अशी गुफा आहे. महर्षी व्यासांनी सांगितले होते गणपती बाप्पाला महाभारत लिहिण्यासाठी, तर गणपती बाप्पाने इथे ह्या गुफेमध्ये बसून महाभारत लिहिले, वेद लिहिले. ती ही गुफा आहे. आणि महर्षी व्यास यांची वरच्या साईडला गुफा आहे, तीही तुम्हाला दाखवतो. हे बघा मित्रांनो, इथं आहे व्यास मुनींची गुफा. व्यास पोथीसारखीच आहे, म्हणजे एक जे पुस्तक असतं ना त्याप्रमाणे इथे रचना केलेली आहे दगडामध्ये. आहे श्री वेदव्यास यांची गुफा आणि त्यांची गुफा बघा पोथीसारखीच आहे, म्हणजे पानं जी असतात ना पुस्तकाची त्याप्रमाणे त्याची रचना आहे बघा. आणि त्याच्याच बाजूला भारताचा सर्वात प्रथम चहाचं दुकान, सर्वात पहिलं चहाचं दुकान. चला आता आपण जाऊया गुफेमध्ये, दर्शन घेऊया. अशी इथून एंट्री आहे. ही अशी गुफा आहे. इथे समोर व्यासमुनी बसले होते आणि इथून वेद महाभारत सांगत होते. आणि खाली जी आपण गुफा बघितली गणपती बाप्पाची, तिथपर्यंत इथून त्यांचा आवाज जात होता आणि ते गणपती बाप्पा महाभारत लिहित होते. इथून ते बोलत होते, म्हणजे अंतर बघा किती आहे दोघांमध्ये. ह्यांची गुफा खूप वरती आहे आणि गणपती बाप्पाची थोडी खाली आहे. ते इथून गणपती बाप्पांना ते महाभारत सांगत होते. भारतातील सर्वात प्रथम चहाचं दुकान. इकडचं स्पेशल बुरांश घेतलं आहे प्यायला.
एक नंबर.
चला आता पिऊन बघूया सगळेजण कसं लागतंय.
रोज सारखं
बुरांश चांगला आहे ना?
मस्त आहे. लोकल इकडचा ड्रिंक आहे.
लोकल ड्रिंक इकडचं.
पुरांश म्हणून एक फुल येतं इथलं, त्याचं हे बनवतात.
त्याचं म्हणतात ना.
आपल्या इथे कोकम कसं आहे तसं इथलं बुरांश.
हां, बुरांश यांच्यातलं लोकल फ्रूट.
चांगलं आहे हे. ना.
तर मित्रांनो, यांच्या इकडचं लोकल फ्रूटचं ज्यूस बुरांश पिऊन बघूया कसं लागतंय. थंड आहे एकदम, मस्त, छान टेस्ट आहे. हे वेदव्यासांचं जी गुफा आहे ना, हे जे तुम्हाला समोर दिसतं दगडामध्ये, तिथे आधी पहिले पुस्तकं होते, पोथी होत्या. कालांतराने ते दगडामध्ये रूपांतर झालं. पण त्याच्यावरती बघा लाईन्स लाईन्स दिसतात ना, अशा लाईन, ते पुस्तकाची पानं आहेत. त्याप्रमाणे त्यांनी त्यांची रचना केली.
तर मित्रांनो, हे सर्व जे पुस्तक आहे, जे पोथी, हे सर्व महर्षी वेदव्यास यांचं आहे. फक्त महाभारत लिहिण्यासाठी त्यांच्याकडे वेळ नव्हता, म्हणून त्यांनी श्री गणेश भगवान यांच्याकडे की तुम्ही लिहा म्हणून इथून ते महाभारत सांगत होते. आणि गणेश भगवानची गुफा इथे खाली आहे त्या बाजूला. तर गणेश भगवान तिथे बसून खाली बसून महाभारत लिहित होते. वरतून नजारा बघा किती मस्त आहे. तिकडे त्या बाजूला आहे ना bhadrinath मंदिर आहे 3 किलोमीटरवरती. म्हणजे bhadrinath मंदिरपासून गुफा ही 3 किलोमीटरवरतीच आहे. आता आपण जाऊया भीमपुलाकडे. हे बघा इथे bheempool आणि वरच्या बाजूला व्यास गुफा. चला आता आपण जाऊया सरस्वती मंदिराकडे. आणि इथे खाली मंदिर आहे सरस्वतीचं.
सरस्वती नदीच आहे.
तो bheempool आहे ना समोरचा, हा जो आहे ना हा bheempool आहे. जो आहे bheempool जो पांडवातील भीमानी बांधला होता स्वर्गाच्या दिशेने जाण्यासाठी. हा बघा, हा समोर जो आहे ना हा bheempool आहे. आणि हे सरस्वती मातेचं मंदिर आणि ही saraswatinadi वाहते. आणि इथून वरती 5 किलोमीटरवरती वासुकी धारा आहे, तिथे saraswatinadi लुप्त झाली. महर्षी व्यास यांनी त्यांना नदीला शाप दिला होता आणि ती लुप्त झाली. कारण पण असं होतं की श्री गणेश भगवान हे महाभारत लिहित होते आणि त्यांना महाभारत लिहित असताना ह्या आवाजामुळे अडचण येत होती, म्हणून महर्षी व्यासांनी सरस्वती नदीला शाप दिला, म्हणून ती तिथेच लुप्त झाली. बघा मित्रांनो, भीमपुलाची स्टोरी व्हिडिओ पॉज करून तुम्ही वाचू शकता.
ही आपली saraswatinadi आहे. ही बघा किती फोर्सफुली मधून येत आहे. रेकॉर्ड होतोय. त्याचं पाणी पण खूप थंड असेल.
हे आहे सरस्वती मातेचं मंदिर. मित्रांनो, प्रथम चाय की दुकान, भारत देशातले प्रथम चाय की दुकान बघा इथे आहे. तर मित्रांनो, हे आहे स्वर्गात जाणारा रस्ता, स्वर्गारोहण मार्ग. म्हणजे पांडव इथूनच गेले स्वर्गाच्या दिशेने. तर मित्रांनो, पांडव ह्याच रस्त्याने स्वर्गाच्या दिशेने गेले होते. फक्त युधिष्ठर स्वर्गात गेले, बाकीचे जे होते त्यांनी रस्त्यामध्येच आपले प्राण सोडले. तर आपण थोडं पुढे जाऊया.
आले का?
मित्रांनो, व्ह्यू बघा. आणि इथून पुढे गेलो की चायना बॉर्डर. आपल्याला आता पुढे जायचं नाही, आता आपण खाली जाऊया. आणि इथे बघा घर कसं बांधलं दगडामध्ये. इथे एक घर आहे आणि खाली आहे. सरस्वती माताची मूर्ती, दर्शन घ्या. सरस्वती माते की जय. जय श्री घंटाकरण महावीर योग गुरु यांचं हे मंदिर आहे. आलू पालक. सर्वजण नाश्ता करतायत. नूडल्स मागवलेले आहेत, चाऊमिन नूडल. आता आम्ही इथं आलो आहोत श्री विष्णू प्रयाग वैकुंठधाम संगमद्वार. आतमध्ये दर्शन घ्यायला जातो. इथे श्री भगवान विष्णू नारायणजी यांचं मंदिर आहे. आणि इकडे खाली या बाजूला दोन नद्यांचं संगम, ते पण जाऊया आपण बघायला. आधी दर्शन घेऊया देवाचं. दोन नद्यांचं संगम, एक नदी इकडून येते आणि एक नदी इकडून येते आणि इथून मग पुढे एकत्र होत आहेत. घोली गंगा एव अलकनंदा ह्या दोन नद्यांचा संगम जे मी तुम्हाला आता दाखवलं होतं व्हिडिओमध्ये, तिथे होतं. ते जय मा धारी देवीच्या मंदिरामध्ये. बाहेरून मंदिरचं गेट बघा, मंदिर बघा मित्रांनो याच्या आतमध्ये. आणि हा ब्रिज. आम्ही मंदिरात एंट्री करतोय. इथे कुंड आहे. पाण्यावरती धुकं आलेत बघ, पूर्ण पाण्यावरती धुकं आलेत. आणि हा जो आहे ना मधला ब्रिज, मंदिर आहे, मंदिरासाठी ब्रिज बनवला जाण्यासाठी. आणि इथे एक ब्रिज आहे.
Good morning. तर कालची व्हिडिओ कशी वाटली? महर्षी व्यास, श्री गणेश भगवान यांची गुफा, त्याचप्रमाणे सरस्वती मातेचं मंदिर, saraswatinadi, भीमने बांधलेला पूल, त्यानंतर स्वर्गात जाणारा मार्ग जिथून पांडव गेले होते. तर मला माहिती जेवढी सांगता आली त्या सांगण्याचा मी प्रयत्न केला आहे. तर व्हिडिओ आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला बाय, धन्यवाद.